मित्रांनो नमस्कार. शिट्टी ओळखली काय? दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रातील ज्या श्वान शर्यती सुरू होत्या, या श्वान शर्यतींमध्ये अशा पद्धतीने शिट्ट्या भरपूर वाजत होत्या आणि या शिट्ट्या वाजायचं महत्त्वाचं कारण होतं महाराष्ट्र चॅम्पियन पाहुणीबाई. ही एक फिमेल सध्या चोराड्यामध्ये आहे, महाराष्ट्र चॅम्पियन पाहुणीबाई. आणि या फिमेलनं शिट्टीच्या जोरावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला होता. शिट्ट्या वाजायला लागले की प्रत्येकजण म्हणायचा महाराष्ट्र चॅम्पियन पाहुणीबाई रेसवर आली आहे. आणि या शिट्ट्यांचा आवाज जसजसा वाढत जाईल तसतशी प्रत्येक गट पास करत करत महाराष्ट्र चॅम्पियन पाहुणीबाईनं फायनल गाठली होती आणि महाराष्ट्र चॅम्पियन या पदाला गवसणी घातली होती. तर या महाराष्ट्र चॅम्पियन पाहुणीबाईच्या जे मालक आहेत किंवा त्यांचा जो ग्रुप आहे की जे महाराष्ट्र चॅम्पियन पाहुणीबाईसाठी काम करत होते, चोराडे या गावी संतोष मंडे तिचे मालक आहेत आणि त्यांचा पूर्ण ग्रुप पाहुणीबाईवर नेमकं कसं काम करायचा. चोराडे गावामध्येच महाराष्ट्रातील पहिली श्वान शर्यत झाली आणि या श्वान शर्यतींचा उगमस्थान जरी म्हटलं तर ते चोराडे गावच येतं. याच्या आधी आपली एक मुलाखत झाली होती, सरावणे तात्या, अनिल सरावणे, ज्यांना सर्व महाराष्ट्र तात्या म्हणून ओळखतो, त्यांनी चोराडे गावामध्ये श्वान शर्यतीची सुरुवात केली होती. तर चला चोराड्यामध्ये जाऊया आणि पाहुणीबाईचा परफॉर्मन्स कसा होता आणि त्या परफॉर्मन्स मागे त्यांचं कष्ट कसं होतं याबद्दल डिटेल घेऊया संतोष मंडलेंकडून. मित्रांनो नमस्कार, रॉयल लाईफ विथ पेट्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आशिष सावंत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जवळपास दोन वर्ष झाली आपण चॅनल सुरू करून आणि आता सध्या आपल्या चॅनलवर बऱ्याच जणांच्या कमेंट येत आहेत की महाराष्ट्र चॅम्पियन पाहुणीबाईवर एक चांगला व्हिडिओ फोकस करा. तरी महाराष्ट्र चॅम्पियन पाहुणीबाई नेमकी कोण आहे, त्याचा श्वान शर्यतीत रोल काय होता, त्याचबरोबर तिच्यावर काम करणारे जे तिचे मित्रमंडळी आहेत किंवा त्यांचे जे मालक आहेत संतोष मंडले यांनी तिच्यावर कसं काम केलं आहे आणि तिच्या या घवघवीत यशामागं नेमकी त्यांची मेहनत कशी होती, यासाठी आज आपण त्यांना भेटण्यासाठी किंवा त्यांच्या एका मुलाखतीसाठी छोट्या आपण चोराडे गावात आलो. तर या चोराडे गावचा इतिहास जर बघायला गेला तर आपण श्वान शर्यतींच्या या नादामुळे सर्वजण एकत्र आलो या चॅनल थ्रू. पण सर्वांना एक मला या गोष्टीसाठी चांगलं सांगावं वाटते की या गावापासूनच महाराष्ट्रामध्ये श्वान शर्यतीची ओळख सुरू झाली. कारण जे आपण ह्याच्या आधी पण एक मुलाखत घेतली होती अनिल सरावणे, ज्यांना सर्व महाराष्ट्र तात्या म्हणून ओळखतो, तर तात्यांनी या गावापासून श्वान शर्यतीची सुरुवात केली होती. महाराष्ट्रामध्ये पहिली श्वान शर्यत चोराडे गावापासून सुरुवात झाली होती आणि या चोराडे गावचं नाव आज पाहुणीबाईमुळे झाले. त्याचबरोबर संतोष मंडलेंचं नावसुद्धा पाहुणीबाईमुळे झाले. तर ही नेमकी पाहुणीबाई कशी आहे, ती कशी पळाली, तिच्यामागे त्यांनी काय मेहनत घेतली, कोणाकडून आणली, त्यांनी त्यांची या क्षेत्रातील सुरुवात कशी झाली, याबद्दल आपण एक थोडक्यात चर्चासत्र ठेवलं आहे. तर संतोष दादा, पहिल्यांदा तुमचं आपल्या चॅनलवर मी स्वागत करतो. पाहुणीबाईला तर सर्व महाराष्ट्र ओळखते, नवीन मित्रमंडळीसुद्धा तिच्याबद्दल ऐकण्यासाठी उत्सुक आहेत, पण पहिल्यांदा तुमची ओळख आपल्या पूर्ण चॅनल थ्रू सर्वांना करून द्या. तुमचं स्वतःचं नाव, गाव वगैरे डिटेल्स सांगा.
माझं नाव संतोष संपत म्हणले, गाव चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझा व्यवसाय म्हणजे काय, साधाच आपला व्यवसाय, शेतीचा व्यवसाय आपला. शेतीत काम करणं हे आपली शेती जोपासाय आपल्याला आवडते.
बरं, तर या क्षेत्रात तुम्ही कधीपासून आहे आणि कसे आलात या क्षेत्रामध्ये?
आपल्या ह्या क्षेत्रात आलो म्हणजे आपले मित्र आणि गुरुवर्य म्हणजे म्हणलं तरी चालतं आहे, सोन्या चव्हाण काढणे मेकर, त्यांच्या नादानं आपण या क्षेत्रात आलो. त्यांनी त्यांनी आपल्याला सोबत नेलं पुसेगावला रेसला.
तिथून आपल्याला हा नाद लागला.
कधीपासून पहिल्यांदा रेस कधी गेला होता तुम्ही पुसेगावला?
माझ्या अंदाजाने पंधरा सोळाच्या आसपास गेलो असेल.
बरं. मग ह्याच्या आधीपासून तुम्हाला श्वानांची आवड होती किंवा तुम्ही डॉग वगैरे ठेवत होता घरी?
श्वान श्वानांची आवड म्हणजे कसे आपला म्हणजे वडील म्हणा त्यांच्यापासूनच आपलं श्वान घरातच आहे.
हं, हं,
ते कारवान क्रॉसचं श्वान होतं.
हं,
त्याच्यानंतर हा आपल्याला पुसेगावमध्ये बघितलं की तिथनं मी जवळजवळ सात ते आठ महिना मी अनुभव घेतला.
हं, हं.
त्यावेळी जास्त अशा रेस होत नव्हत्या की आत्ता ह्या वर्षात रेस तरी एक दोन तीन वर्षात रेस प्रमाण वाढलं, पण त्यावेळी अशा रेस नव्हत्या.
भरपूर वाढले.
त्यावेळी महिन्यातनं पंधरा दिवसांना लईत लई दोन किंवा तीन रेस होत होत्या. त्यामुळे जास्त अनुभव घेता येत नव्हता त्या काळी खरं.
हं,
पण त्या काळी सात आठ महिना आम्ही घालवलं, मी वैयक्तिक घालवलं की बाबा काय केल्यावर काय होतं, कुठली गोष्ट बाबा काय करायला पाहिजे, श्वानानं किती लवकर कवर केलं पाहिजे, पळून आल्या पळा जाताना काय केलं पाहिजे, ह्या गोष्टी डिपेंड करून मी दुसऱ्याच्या बघून शिकलो.
हं, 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 हं,
मी काय असं स्वतः लगेच श्वान आलून लगेच धरला काढण्याचं असं सोडायला गेलो असलं काय केलं नाही.
हं, हं. बरं. हं.
अनुभव पहिल्यांदा महत्त्वाचा घेतला आणि मग त्यातनं उतरलं.
तर संतोष दादा, आता पाहुणीबाईचं यश तर सर्वांना दिसते, पण या यशामागे नेमकी मेहनत कशी होती? म्हणजे तुम्ही एक ग्रुप म्हणून काम करताय, बरोबर? तुमच्या मामांची तुम्हाला साथ आहे, या क्षेत्रामध्ये तुम्ही उतरलाय, त्यांची पण तुम्हाला साथ आहे, पण तुम्ही तिच्यावर मेहनत कशी घेत होता?
हो माणूस.
अं, आपल्याला हे जाणून घ्यायचं की बऱ्याच जणांचं डाएटचं एक शेड्यूल किंवा व्यायामाचं शेड्यूल प्रत्येकाचं चुकत असते. तुम्ही घरी पिल्लू तयार केले आणि परफॉर्मन्स पण चांगला करून घेतला आहे, रिझल्ट पण सर्व महाराष्ट्रानं बघितला आहे.
हो बरोबर.
तर हे तुमचं शेड्यूल आपल्या सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे. त्यामध्ये पहिल्यांदा तुमचं डाएटचं शेड्यूल, म्हणजे जो तुमचा सीझन आहे पळण्याचा, आपला जो तीन महिने, चार महिने, पाच महिने जो सीझन आहे, या सीझनमध्ये तुमचं डाएटचं शेड्यूल काय असायचं?
तसं हिला डाएट म्हणलं तरी रेग्युलर आहे तोच आहे की बाबा आठवड्यातनं एक दोन वेळा मुंडी असते हिला.
हं.
आणि रेसला जायच्या वेळेला आपण दही चपाती सकाळची घालतो तिला.
बाकीचे रेग्युलर जेवण कसं असतं, टायमिंग काय असतं आणि काय देता जेवणाला, किती प्रमाण देताय?
हिला टायमिंग संध्याकाळचं साडेआठ नऊच्या आसपास. चिकन पाच पीस असतात, लई नसते तिला.
हं.
पाच पीस तीन
हे अंदाजे किती किती ग्रॅम असू शकते? शंभर ग्रॅम?
शंभर ग्रॅम नाही, तीस तीस एक ग्रॅम, तीस पस्तीस ग्रॅम, हां पन्नास ग्रॅम आपलं म्हणजे पाच पीस असते ती, त्यापेक्षा जास्त नसतो, पाचच पीस असते तिला चिकनचं.
हं. हं. पन्नास ग्रॅम. हं. बरं. हं.
तेवढं सकाळचं तेवढं संध्याकाळचं.
म्हणजे दोन्ही वेळी चिकन देताय का?
हां, दोन वेळी चिकन. कधी कधी म्हणजे आठवड्यातनं दोन वेळा ह्याला मुंडी असतीच.
हं.
कधी एखाद्या दिवस नाही भेटलं पण एकदा ते दोन वेळा असतीच.
हं.
दोन वेळा पोहणे म्हणलं म्हणाय म्हणलं तरी तिला असते आठवड्यातनं दोन वेळा.
म्हणजे तुम्हाला एक पोहायला नेत आहे.
हां, दोन वेळा पोहण्याला नेतो तिला. आणि प्रॅक्टिस जर म्हणलं हिचं तरी तीन साडेतीन किलोमीटर जाऊन होते.
हं. जाऊन येऊन तीन साडेतीन किलोमीटर की नुसतं जायचं साडेतीन, यायचं साडेतीन, एक सहा सात किलोमीटर रोजचं डेलीचं.
नाही, नुसतं जायचं होतं तिला. सहा किलोमीटर तरी कंटिन्यू व्यायाम असतो तिला.
मग ते कसं देत आहे, चालवत नेत आहे की गाडीवरून देत आहे?
नाही, गाडी मागं असते ती. आणि अशी कधी काढणी नसते तिला, काय नसते, ती मोकळीच असते.
मोकळी घेऊन जात आहे.
माळाचा इकडे इथनं थोडं पलीकडे गेलं की रानाच्या पलीकडे गेलं की डायरेक्ट वरच असते माळाला.
हं, हं. बरं.
आणि अशी काढणी नाही तिला, काय नाही काय नाही, मोकळीच असते ती.
हं. बरं. आता समजा दोन रेसच्या मध्ये अंतर असेल भरपूर, किंवा तुमचं प्रॅक्टिस सेशन कसं असते, किती दिवसानंतर तुम्ही प्रॅक्टिस देताय किंवा ट्रॅक देताय?
हां, आता समजा आता जर रेस पडली पंधरा सोळा तारखेला, तर आपण एक दोन तारखेपासून मेहनत, बाबा ह्या रेसला काढायचे ना, तर कुठल्या वेळी मेहनत आणि कुठल्या वेळेला हिला प्रोटीनचं खायला, महत्त्वाचं प्रोटीनचं खायला की बाबा मुंडी म्हणा, पाय म्हणा, हे खायला जर तिला असतंच.
हं, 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 हं,
आणि रेसच्या अगोदर एक चार दिवस ते तीन दिवस तिला ते खायला भेटतं पंधरा दिवस.
हं, बरं.
आणि जर समजा आम्ही पंधरा दिवस असलं तर आम्ही एक दहा ते बारा दिवसाचा गॅप ठेवून फेरं टाकतो हिला.
दहा ते बारा दिवसाचा गॅप आहे.
हां,
एका वेळेला मिनिमम किती फेऱ्या देताय, म्हणजे ज्यावेळेला तुमचा रेस सीझन चालू असते त्यावेळेला?
आम्ही लय फेरं टाकत नाही तिला शक्यतो. सीझनला तर फेरं टाकतच नाही, कारण कंटिन्यू रेस खेळतो आणि रेसवरती पाच चार राऊंडच्या वरच असते.
हं. रेसवरच रेस खेळताय. हं,
कधी अजून चौथ्या राऊंडच्या म्हणजे कधीतरी, नाहीतर कंटिन्यू चौथ्या राऊंडच्या वरच आहे ती.
हं. काय बघून रेस खेळताय तुम्ही?
आम्ही रेस बघतो म्हणजे म्हणजे असं मी श्वानांचं बाबा हे श्वान तिथं निघेल त्याच्याविषयी कधी खेळत नाही, की हिचा गॅप, हिला गॅप किती मिळतोय त्या गॅपवर बघून रेस खेळतो मी.
हं, हं. तसं नाही म्हणत मी.
हां.
रेस आता एखादी रेस तुम्हाला खेळायची आहे, समजा या महिन्यात पाच रेस आहेत, पाच रेसच्या वेळेला तुमची फिमेल फिट आहे कंडिशनमध्ये, पण रेसमध्ये असं तुम्ही काय बघताय?
हं, हं.
रेसचा ट्रॅक बघताय, बक्षिसांची क्वांटिटी बघताय, असं काय बघून तुम्ही रेस खेळताय?
ट्रॅक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जास्त करून आपण ट्रॅक बघूनच ट्रॅक बघूनच आपण खेळतो.
हं, बरं.
आणि जर ज्यावेळी मोबाईलमध्ये फोटो येतोच आता की बाबा ट्रॅक ह्यो चांगला वाटला तरच त्या ट्रॅकला जायचं, नाहीतर अन्यथा नाही त्या ट्रॅकला जात.
हं, हं, बरं.
शक्यतो हिला जास्त तसं ट्रॅकला काढलीच नाही.
हं.
जे
कशा ट्रॅकवर चांगला परफॉर्मन्स देत होती?
ही मातीच्या जास्त ट्रॅकवर परफॉर्मन्स देते, कारण खराटा, हां, जिथं रेवटा असेल, जिथं मातीचं जास्त प्रमाण असेल त्यात एक नंबरच समजायचं आपली माती टॉपमध्येच पळणार तिथं.
जिथं जास्त मातीचं प्रमाण आहे त्या ट्रॅकवर. हं, बरं.
आणि ज्या रानात खरटा आहे ती त्या रानात तिनं यश नाही दिलं आपल्याला, आणि हिनंच नाही तर बऱ्याच आपल्या श्वानाने यश नाही त्या रानात.
हं. आपण बघितलंय पाहुणीबाईचा फिनिश चांगला होता, म्हणजे बऱ्यापैकी रेसवर मी बघितलं की मादी फिनिशला चांगला परफॉर्मन्स देत होती.
हां हां हां
त्याचबरोबर या मादीची खासियत म्हणजे तुमची वाजवणारी शिट्टी.
वाजणार शिट्टी
सा सोन्या मला वाटते महाराष्ट्रात पहिल्यांदा अशी एक सुरुवात झाली होती की शिट्टीवर पळणारी फिमेल म्हणून या मादीचं नाव झाले भरपूर.
नाव झालेलं, हो बरोबर.
तर तुम्ही प्रॅक्टिसपासून ही ही गोष्ट चालू होती काय?
नाही, तिला म्हणजे अशी लहानपणापासून सवयच, खाली सोडली हे वर आला तर ही लवकर येत नव्हती ना वर, मग शिट्टी मारली की बराबर ह्याच्या मागं यायची.
हं, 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 हं,
मग त्याच्यावरनं तिला शिट्टीचा जो अंदाज लागला परफेक्टच अंदाज बसला.
हं, हं. अं, तर दादा आता अं, महाराष्ट्र चॅम्पियन ज्या दिवशी झाली ती नेमकी तारीख काय होती, त्यावेळेचं वातावरण कसं होतं आणि कशा फाईट झाल्यानंतर महाराष्ट्र चॅम्पियन झाले फिमेल?
त्यावेळी वातावरण म्हणजे असं म्हणजे तापमानाचं होतं वातावरण.
हं,
एकोणतीस पाच दोन हजार तेवीसला ही महाराष्ट्र चॅम्पियन झाले देवीखिंडीला.
बरं.
तर त्या रेसला काढायचा परफॉर्मन्स असा होता की ट्रॅक चांगला होता आणि श्वान पण तिथं चांगले येणार होता, आम्हाला माहिती होतं. आम्ही नेले तिथं, तिथं गटापासून लढत होती हिला, ती फायनलपर्यंत लढत होती.
हं, हं, हं.
आणि आम्हाला माहीत होतं की कसल्याही परिस्थितीत हिला महाराष्ट्र चॅम्पियन होणं गरजेचं आहेच.
म्हणजे कॉम्पिटिशन पहिल्या फेऱ्यापासून कॉम्पिटिशन चांगलंच होतं.
पाय गटापासून कॉम्पिटिशन होतं हिला, ते फायनलपर्यंत कॉम्पिटिशन होतं तिथं. तो एक अनुभवातला क्षण आहे आणि तिथंच ही महाराष्ट्र चॅम्पियन झाली.
कोणाकोणावर फाईट झाली होती काय त्या रेसला?
तिथं लिली होती, रायगावची ग्रेटने चांगली पळत होती त्यावेळी, ग्रेट न्यूज होती, आपले साहेबांची, मराठीचे साहेबांची विरा पळत होती, विराबर झाले, फिनिश करलं किलर क्वीन.
हं, हं. वीरापर. हं, हं.
अशा नामांकित परत ना आपली हां कोरेगावची इंद्रायणी टॉपमध्ये माझी पळते तिच्यावर म्हणजे गटापासून जी तिला लढत होती ती फायनलपर्यंत लढत होती आणि तिथून चॅम्पियन झाली, माझी महाराष्ट्र चॅम्पियन झाली ती.
म्हणजे बऱ्यापैकी सर्व टॉप फिमेल होत्या. हं, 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 हं. फायनलपर्यंत लढत. तर अ, आता तुम्ही मला वाटते दोन हजार पंधरा सोळापासून रेसमध्ये पार्टिसिपेट करताय, आज दोन हजार चोवीस सुरू आहे, तर काय तफावत आढळते त्यावेळच्या रेस? आता तुम्ही खेळत आलाय, आता मध्ये थोडा गॅप पडला असला तरी पण आत्ता सध्याच्या रेस या तफावतीनुसार नवीन माणसाने यात उतरायचं नाही उतरायचं, काय कोणत्या दृष्टिकोनाने उतरायचं किंवा तुम्हाला काय फरक जाणवतोय?
आता नवीन माणसानं उतरायचं म्हणजे पूर्णपणे कष्ट अनुभव घेऊनच उतरायला पाहिजे.
हं,
नुसतं मोबाईलमध्ये दिसतंय, आता कसं लाईव्ह झालं आहे, मोबाईलमध्ये दिसतंय म्हणून आला कुत्रं घेऊन सोडलं, श्वान घेऊन आला सोडलं तर हे चालणार नाही.
हं. नाही.
त्यानं कष्ट घेतलं पाहिजे, मेहनत घेतली पाहिजे, तेव्हा त्याला ह्या क्षेत्रात फळ मिळेल, नाहीतर फळ काय मिळणार नाही.
कमी.
कारण की जो फायनल सातव्या सहाव्या फेऱ्याला व्हायचा तो गटालाच आहे. आता गटापासून लढत आहे, शेवगट काढला की तेवगट, तेवगट काढला की ते म्हणजे तो म्हणेल बाबा मी नंबरात राहीन, अशा अपेक्षानं.
बरोबर. हं, किमान एक काढीन, दोन फेरे काढीन, या अपेक्षा सध्या करायची नाही.
हां, करा अपेक्षा ही करायचीच नाही. कधी कोण कोणाला वरचढ जाईल सांगू शकत नाही.
सांगता येत नाही.
जेव्हापासून आणि माझ्या अंदाजे ह्या तीन ते चार वर्षात आहे ना असे श्वान आहेत की हा गट काढला ह्या गटाला मी बसीन का ते बसीन सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. बरोबर.
पहिलं कसं होतं, ज्या वेळेला सा सोळा सतरा अठराला कॉम्पिटिशन कम ठराविकच श्वान चांगले नंबर करत होतं, पण आता तसं नाही.
ठराविकच श्वान नंबरमध्ये असायचे. बरोबर, नंबर करायचे.
आता कोण कोणाला पाडल सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही.
असं म्हणायचं नाही की बाबा माझं हे आहे आणि तुझं तेवढं आहे, तेवढं कधी जातं ते पण कळत नाही. आता गोळीगत निघून जाते.
कळत नाही. तर ज्याला यात उतरायचं त्यांना पहिल्यांदा पूर्ण नॉलेज आणि हार पण पत्करायला पाहिजे ना.
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर आपला श्वान हारला तर त्यानं संयम लय ठेवला पाहिजे.
संयम पाहिजे.
बाबा काय नाही अडचण, एक दोन रेसला हारल, परत दोन राऊंड काढल, तीन राऊंड काढल. जर तो जर म्हणला याला काय नाही आपण श्वान आपला हारतो, एक दोन राऊंड काढला की त्या माणसाचं तर कामच नाही श्वान क्षेत्रात. मी तर म्हणतो त्या माणसाचं कामच नाही की श्वान क्षेत्रात की बाबा जे दोन आणि तीन राऊंड जर श्वान काढते ते त्यानं जर संयम ठेवला नाही की बाबा मी हारतोय मग मी कशावर रिस्क घेऊ किंवा काय करू मी, तर त्याचं काम नाही.
बरोबर आहे. भविष्याच्या दृष्टीने जर आता उतरायचं असेल तर कोणती पिल्लं महाराष्ट्रात ठेवणं योग्य वाटते तुम्हाला?
हां,
म्हणजे काय बघून पिल्लं ठेवायला पाहिजे, सिलेक्ट काय करायला पाहिजे पिल्लं बघून?
पिल्लं बघून म्हणजे महत्त्वाची पिल्लाची लाईन पण बघितली पाहिजे आणि त्या पिल्लाच्या लाईनवर तुम्ही किती कष्ट करचाल ते पहिला मुद्दा तो डिपेंड आहे.
हं,
अशी नाही की बाबा माझी लाईन टॉपची आहे मग मी टॉपमध्ये पळीन असं आज म्हणजे आत्ता जर चालवलाच काही चालत नाही ते.
हं. तुमच्या अंदाजाने काय ब्लड लाईनची पिल्लं भविष्यात सक्सेस देऊ शकतात, म्हणजे कोणतं कॉम्बिनेशन सक्सेस चांगलं देऊ शकते?
आता तसं आपण स्वतःहून काही सांगू शकत नाही पहिला मुद्दा म्हणजे, कारण का लाईनवर पण इतकं डिपेंड नाही, हा लाईनवर डिपेंड आहे, त्याचा काही विषय नाही.
हं,
पण कष्ट, मालक किती कष्ट घेतो त्याच्या मी सांगू शकतो की बाबा श्वान किती पळेल आणि किती नाही.
हं. बरं. हं.
मालकाचं कष्ट पण पाहिजे ना.
पाहिजे.
मालक मस्त तीस हजार, पस्तीस हजार, पंचवीस हजाराला घेऊन येऊन घरात तयार करत, पण त्याच्यावर कष्ट नाही. त्याच्यावर कष्ट घेतलं पाहिजे ना मालकानं.
कष्ट नाही.
मी आता बऱ्याच गोष्टी अशा बघतोय, लय म्हणजे टॉप टॉपच्या लाईनचे नर मादी श्वान चांगल्या चांगल्या घरात चांगलं चांगलं आहे ती, पण त्यांना त्या गोष्टीचं कष्ट होत नाही.
बरं. कष्ट होत नाही.
कष्ट मग ते रेसला तसेच घेऊन येतात, मग काय प्रॉब्लेम होतो, मग गट निघत नाही, दोन राऊंड काढते, तिसऱ्याला हरते. तसं नाही, कष्ट घेतलं पाहिजे.
तर संतोष दादा, सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र चॅम्पियन झाली आहे हे आपली अं, पाहुणीबाई.
हां,
अं, बऱ्याच जणांना असं वाटतं की जे नवीन या क्षेत्रात उतरत आहेत, एखादा नंबर केले की महाराष्ट्र चॅम्पियन होते. पण हे महाराष्ट्र चॅम्पियन जितकं म्हणण्याला म्हणतोय आपण जितकं सोपं आहे, पण ते घडवणं अतिशय अवघड आहे. आपल्या या फील्डमध्ये अतिशय अवघड आहे. ट्रॅक रेसमध्ये आपण बघतोय की महाराष्ट्र चॅम्पियन घडवणं अतिशय अवघड आहे. तर महाराष्ट्र चॅम्पियनसाठी नेमक्या नियमावली काय आहेत आणि या सर्व नियमावलींच्या आधारे किंवा या सर्व नियमावलींना अनुसरून फिमेल पळाली आहे तुमची आणि त्यानंतर महाराष्ट्र चॅम्पियन झाले. पण महाराष्ट्र चॅम्पियनसाठी नेमकी नियमावली काय हे आपल्या काही मित्रांना सु- आजसुद्धा माहीत नाही आहे. काहींना असं वाटतं की एक दोन रेस झालं चॅम्पियन म्हणतात, असं काही नाही. तर अशा रेस पळल्यानंतर आणि या सर्व रेसच्या अनुषंगाने आपली फिमेल महाराष्ट्र चॅम्पियन झाली, तर महाराष्ट्र चॅम्पियन नेमकी होण्यासाठी नियमावली काय आहे हे आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं, याबद्दल थोडक्यात सांगा.
महाराष्ट्र चॅम्पियन होण्याबद्दल म्हणजे साठ श्वान पाहिजेत पहिला मुद्दा म्हणजे.
म्हणजे ज्या रेसवर फिमेल पळणार त्या रेसवर साठ श्वान पाहिजेत.
बक्षीस साठ श्वान पाहिजे, ते बक्षीस दहा हजाराच्या वर पाहिजे.
हं.
आणि जे बक्षीस दहा हजाराच्या वर आहे आणि ज्या हां दहा हजार असेल तरी चालतंय.
पहिला पहिलं बक्षीस दहा हजाराच्या वर पाहिजे. हं. हं.
पहिलं सात हजार होतं, आता दहा हजार झालं आहे.
हं. दहा हजार केले. हं.
म्हणजे आताच्या नियमानुसार आपलं सांगतो की आता दहा हजार बक्षीस आहे आणि दहा हजाराच्या वरची आता मैदान लागते ते आणि साठ श्वान लागतात महत्त्वाचं.
हं. बरं.
साठ श्वानात मादीनं पहिला दुसरा किंवा नर असेल पहिला दुसरा नंबर केला, असे सहा मैदानं करायचे महाराष्ट्र चॅम्पियन.
हं. हं. म्हणजे पहिल्या दोनमध्ये सहा वेळा बसला पाहिजे.
सहा वेळा बसलं पाहिजे तेव्हा महाराष्ट्र चॅम्पियन झालं.
हं. महाराष्ट्र चॅम्पियन होणार.
जर दोन डरबेत पहिला नंबर केला, पहिले एका डरबेत होतं की एक डरबे केली महाराष्ट्र चॅम्पियन.
हं.
आता तसं नाही, आता दोन डरबीत पहिला नंबर केला की महाराष्ट्र चॅम्पियन.
महाराष्ट्र चॅम्पियन होतो.
हां,
तर बघा, अं, महाराष्ट्र चॅम्पियन होण्यासाठी सुद्धा काही नियमावली आपल्या महाराष्ट्र ग्रेहाऊंड असोसिएशननं सर्वांना सांगितलेली आहे. यामध्ये पहिल्या दोन नंबरमध्ये सहा वेळा किमान बसायला पाहिजे आणि त्या प्रत्येक रेसमध्ये सहा श्वान पार्टिसिपेट पाहिजेत.
किमान बसायला साठ.
हां, सॉरी सॉरी साठ श्वान पार्टिसिपेट पाहिजेत.
हां साठ.
आणि महाराष्ट्र ग्रेहाऊंड असोसिएशनच्या नियमाप्रमाणे पहिलं बक्षीस हे किमान दहा हजार रुपये पाहिजे आणि त्यानंतर खालची दहा बक्षिसं, म्हणजे त्या ह्याच्याप्रमाणे सिक्वेन्सप्रमाणे कधी पंधरा असतात.
हां दहा हजार. हां, त्याच्यानंतर खालचे दहा बक्षीस. कधी दहा असतात, कधी पंधरा, काय काय वीस ठेवते ते.
हं, हं. तर हां, दहा हजार पाहिजे.
पण पहिलं दहा हजार पाहिजे. हां, पहिलं दहा हजार असेल.
तर बघा मित्रांनो, असं महाराष्ट्र चॅम्पियन होणं सहजासहजी सोपं नाही आहे. त्याच्या पुढची सुद्धा आपण एक उपाधी आहे, एक्सप्रेस उपाधी. या एक्सप्रेस उपाधीसाठी सुद्धा आपण आता किती मैदान राहिले आता?
हिचं आता एक मैदान राहिलं एक्सप्रेससाठी.
एक मैदान राहिले.
हां, आणि आता
तर बघा, या मैदानासाठी सुद्धा दादा प्रयत्न करणार आहेत. आता महाराष्ट्र चॅम्पियन झाले ऑलरेडी, एका मैदानासाठी फक्त राहिलेला आहे आणि भविष्यात आता चांगला परफॉर्मन्स पुन्हा देईल. नवीन सीझन सुरू झाले असं आपण अपे-, अपेक्षा करूया. तुमची आता मेहनत चालूच आहे, तुम्ही प्रॅक्टिस पण सध्या फिमेलला द्यायला लागलाय.
हो मॅम,
भविष्यात नक्कीच पाहुणीबाई एक्सप्रेस पदाला सुद्धा गवस निघाली, यात काही शंका नाही, कारण तिचा मागचा परफॉर्मन्स बघितला आणि आता बऱ्याच विश्रांतीनंतर सुद्धा फिमेल पुन्हा तुम्ही प्रॅक्टिसमध्ये घेतलेली.
प्रॅक्टिसमध्ये घेतलेलं.
तर आता साधारण किती वय आहे फिमेलचं?
आता हे जो चार वर्ष एक तीन महिने झाले, तीन ते चार महिने झाले.
चार वर्ष तीन महिने झाले, म्हणजे अजून सुद्धा सध्या फिमेल चांगली पळू शकते.
हां,
एक सीझन तर हा सध्या सहज काढू शकते फिमेल,
पळू शकते. हा सीझन पळू शकते, काय अडचण नाही, पूर्ण सीझन पळू शकते. हा चोवीसचा सीझन, चोवीस म्हणलं तरी आपलं अजून एक आठ नऊ महिने तरी मा म्हणजे पावसाळ्यापर्यंत तरी टॉपमध्ये पळत असं माझा अंदाज आहे.
पळू शकते, बरोबर, बरोबर अंदाज. हं.
की कारण की तिला मी आजच आम्ही सगळ्या ग्रुपच्या पोरांनी फिरायला नेलेले, तर जी पहिल्या सेकंदात येत होती त्या सेकंदात आता पण येते.
हं. हं. येते.
हा, आणि जशी पहिली फिनिश मारत होती तशी आज पण तिनं चांगली फिनिश मारली.
हं. बरं बरं, आता फिमेलचं वय झालं चार साडेचार वर्ष, तर भविष्यातलं तुमचं काय प्लॅनिंग आहे? म्हणजे आणखीन काय श्वान तुमच्याकडे आहेत का सध्या?
आता ग्रुपमध्ये तर तशी पिल्लं आहे ते, एक हँडसम बॉय स्वीट हॉर्सचा आहे, सायलेंट किलर एनर्जीचं एक आहे, परत कडक लक्ष्मी कॅप्टनचं एक आहे आणि गेम चेंजर टोकियोचं एक आहे.
हं. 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 हं.
असे.
बऱ्यापैकी सगळी चांगल्या ब्लड लाईनमध्ये पिल्लं तुम्ही
हां, टॉप म्हणजे ब्लड लाईन पण चांगले आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळे कष्ट करणार आहे ते.
कष्ट करणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कष्ट करणार आहे ते.
हं.
ब्ल ब्लड लाईनचं काय म्हणजे लय मी मनावर घेत नाही ब्लड लाईन, पण ब्लड लाईन पण पाहिजे, असं नाही की बाबा असं, पण ब्लड लाईन पण तेवढीच पाहिजे, ती त्याच्या दुप्पट कष्ट माणसाचं भरपूर पाहिजे.
हं. हं. कष्ट पाहिजे, पाहिजे, कष्ट पाहिजे, मार्ग
कष्टाशिवाय मार्ग नाही. मस्त मी आत्ता चालवला लय जणाकडं टॉपचे श्वान आहेत, लय टॉपच्या लाईनचं, जेणेकरून मी त्या लाईनचं म्हणजे मला वाटत नाही की बाबा मी स्वतःहून कधी त्या लाईनचं श्वान खरेदी करेन.
खरेदी करणं,
त्या लाईनचं श्वान आहे ते, पण असं त्यांची सांभाळणे व्यवस्थित नाही किंवा त्यांना गुरु चांगला मिळाला नाही.
बरोबर,
मी हे म्हणेन की त्यांना गुरु चांगला मिळाला नाही, गुरु चांगला पाहिजे.
मिळालं नाही, चांगला मिळाला नाही. तर दादा, आता बरेच वर्ष तुम्ही रेस खेळत आहे, दोन तीन वर्ष पाहुणीबाई चांगला परफॉर्मन्स पण देते. अनेक अनुभव येत असतात रेसमध्ये खेळत असताना, कधी चांगला अनुभव असतोय, कधी वाईट अनुभव असतोय.
बर,
तर असं जर बघायला गेलं तर पहिल्यांदा आपण एखादा तुमचा चांगला अनुभव काय या फील्डमधला?
चांगला अनुभव म्हणलं तरी शिजेसाठी आपल्याला प्रसाद पाटील मरळीचं, म्हणजे आपण त्यांना दादा म्हणतो, त्यांनी हिच्यासाठी असं म्हणजे जिथं जिथं दा असं म्हणलं ना बाबा दादा आपण ही रेस खेळायची आहे आज, तर ते दा दादासनी जर योग्य वाटलं तर दादा म्हणायचं काढा, आणि काय आमच्या गोष्टीकडं बाबा काय चुकी झाली तर दादाने सांगा दादा असं झालं आहे, मग दादा त्यांचं ते सगळं व्यवस्थित करत होते.
हं. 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 हं.
प्रसाद पाटील म्हणजे त्यांचा लाख मोलाचा वाटा ह्याच्यात, सिंहाचा वाटा म्हणलं तरी चालेल, लाख मोलाचा म्हणलं तरी चालेल.
बरं. सध्या कॉम्पिटिशन जे आपण बघतोय, प्रसाद दादा म्हणजे सुद्धा एक तुम्हाला प्रतिस्पर्धी आहेत, पण प्रतिस्पर्धी असताना सुद्धा तुम्हाला ते मदत करतात. एक चांगला अनुभव आहे ना या फील्डमध्ये.
हो, मदत
ही पण गोष्ट पाहिजे की मदत करणारी माणसं पण पाहिजेत.
मदत करणारी माणसं पाहिजे ते
पाठ फिरवणारी माणसं जास्त झाल्यात, पण मदत करणारी माणसं पण आपल्या या फील्डमध्ये पाहिजेत.
पाहिजेत पाहिजे, कारण की
ज्या वेळेला तुम्ही प्रतिस्पर्धी म्हणून उतरताय तर मी बघितले बरेच लोक मदत पण करत नाहीत त्यावेळेला.
पण प्रसाद दादा तुम्हाला प्रत्येक वेळेला मदतीला पण आलेत आणि असं नाही की बाबा चुकीचं काय त्यांनी ते तुम्हाला सांगितले, जे सांगितले त्यातून तुम्हाला शंभर टक्के यश मिळाले, कारण हां परफॉर्मन्स दिलेला आहे फिमेलने तसं
नाही नाही असं यश परफेक्ट परफेक्ट यश मिळालं का तरी मिळालं. दादासने नुसता फोन करायचं, दादा असं झालंय. दादा स्वतःचं श्वान सोडून कधी कधी आलेत.
आले.
दादांचं कुत्रं म्हणजे त्यांचं श्वानांचं फेर असताना दादा हिच्यासाठी आलेत का तर आलेत की बघायला बाबा हे काय होतंय काय नाही. आणि काय काय वेळेला दादाने स्वतःनं डोळ्याने जर फेरं बघितलं ती किती स्पीड आहे, पुढच्या फेर किती स्पीड लावल, ती दादा आम्हाला अगोदर सांगत होतं.
हं.
हां की बाबा सोन्या भाऊ असं करा, पांडव असं करा, असं म्हणजे सांगायचं की असं असं करा, मग ते आम्ही करायचो.
हं.
मग ती परफेक्ट होत होतं का तर होत होतं ते शंभर.
मी पण अनुभव घेतला प्रसाददादांचा, कारण बऱ्याच वेळेला मला प्रसादाने पण मला भरपूर मदत केली.
हां हां
ज्या फील्डमध्ये मी आलो आहे कायला मी पण खाली गेलो होतो, वर आलो, पण माणूस अतिशय भारी आहे प्रसाद पाटील.
म्हणजे मन मिळवा माणूस आहे, मनात काय नसतंय
मला वाटते महाराष्ट्रात सर्वात जास्त सध्या श्वान ठेवणारा माणूस पण आहे, पण सर्व लोकांना मदत करणारा माणूस पण आहे.
सर्व लोकांना.
बरोबर आहे ना? म्हणजे जर काही अडचणी असतील तर प्रत्येकाला प्रसादाला प्रत्येकाला मदत करायला कायम पुढं असतो. मी माणूस बघितलेला आहे तो, प्रत्यक्ष अनुभव पण घेतलेला आहे. आता हा जरा तुमचा एक चांगला अनुभव, म्हणजे एक चांगला माणूस तुम्हाला या फील्डमधनं मिळाला. काही वाईट अनुभव पण असतील या फील्डमधले, असे काय अनुभव आहेत का तुमचे?
वाईट अनुभव आहेत म्हणजे आमची ह्याच्याकडं इच्छा पण नाही दुसरी की हिनं काय करावं. फक्त आम्ही तीन वेळा गाडीसाठी सेमी फायनल फायनल उभं राहिलो.
हं.
पण आम्ही कर्नाटकला एक वेळेस गेलो, एक वेळेस तिथं आमची हार झाली सेमीला.
हं.
तिथं आमच्या हातातून गाडी टेक्निकल प्रॉब्लेममुळे गेली, काय नाही विषय.
हं.
नंतर पण जमखिंडीला कर्नाटकला तसंच झालं.
हं.
सेमीसाठी सेमीला माझी हार झाली, काय नाही वाटलं तिथं पण, म्हणजे असं एवढं काय वाटलं नाही. पण ज्यावेळी रत्नागिरीला नाईट रेस होती, मोटरसायकल होती, आणि त्यावेळी फायनल उभी होती, फायनल उभी होती बडे कालाभर.
हं. हं.
त्यावेळी हार झाल्या ना म्हणजे असं वाईट वाटलं जरा की बाबा काय काय जणांच्या ग्रुपमध्ये पोरांच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं, बाबा असं काय होतंय आपल्या बरं, आपण एक एका गाडीची अपेक्षा केल्या आणि ते आपल्याकडे सक्सेस का होत नाही, तेवढंच.
हं. हं, हं. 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 सक्सेस होत नाही.
बाकी वाईट अनुभव म्हणावं असं नाही काय.
या गोष्टी हार जीत तर होत असणार आहे.
हो
आता एखादा असा अविस्मरणीय क्षण आहे की जो क्षण आम्ही विसरूच शकत नाही पाहुणीबाईचा, असा कोणता एखादा क्षण आहे का तुमचा?
तो क्षण म्हणजे ज्या दिवशी महाराष्ट्र चॅम्पियन झाले.
महाराष्ट्र चॅम्पियन झाले, प्रत्येकाचं स्वप्न असते.
हो ते आणि सो क्षण असा की पहिल्यांदा महारा पहिल्यांदा फायनलसाठी उभे राहिले तो क्षण, आणि सेकंड क्षण म्हणजे म्हणलं तर महाराष्ट्र चॅम्पियन झाले ते.
हं. महाराष्ट्र चॅम्पियन झाले तो क्षण.
हो हो
तर दादा आता महाराष्ट्र चॅम्पियन पण झाली पाहुणीबाई, तीन चार वर्ष तुम्ही जी मेहनत घेतली त्याचं तुम्हाला यश पण मिळाले, पण या मेहनतीमागे नक्कीच भरपूर जणांचे हात पण असणार आहेत.
हो हो शंभर.
तर नेमकं तुम्हाला त्याला कसं कसं कोणाकोणाची मदत आहे आणि ह्याचं यश तुम्ही कोणाला क्रेडिट कोणाला देऊ शकताय?
हे जर क्रेडिट देऊ शकतो तर सोन्या बामणे, सोन्या चव्हाण, अक्षय बोडरे, आमचा आबा असेल अक्षय मदने आणि बाप मामा यांना जास्त देतो आपण.
हं.
म्हणजे ह्यांनी तुमच्याबरोबर सर्वांनी तुम्हाला मदत केली फिमेल मेहनत घ्यायला.
ह्यांनी मदत म्हणजे
प्रत्येक वेळी तुम्ही रेसवर असताना पण पार्टिसिपेट एकत्रच असताय.
पार्टिसिपेट म्हणजे ह्यांनी सगळ्यांनी मालक म्हणूनच ह्याच्यावर काम केलेलं आहे.
काम केलं.
असं नाही की बाबा माझा मित्र आहे आणि हे आहे.
सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मांडलाय तुम्ही.
हां, मालक म्हणूनच सगळ्यांनी काम केलं की असं नाही की बाबा हा मित्राचा आहे मग ती कोण हे कोण, तसलं कधी झालं नाही.
मालक म्हणून काम केलं. मित्राचे आहे म्हणून. हां हां तसं काय नाही, तसं काय नाही.
पहिला मुद्दा म्हणजे हिचा काय कुणी पण कष्ट घेऊन द्या, कुणी पण प्रामाणिक कष्टीला घेतले. असं नाही की बाबा मग आज त्यानं व्यायाम दिला आहे मग मी दोन दिवसांनी देतो मग आज हे होतील, तसं कधी झालं नाही हिच्या बाबतीत आणि कधी होणार पण नाही.
प्रामाणिक असं तसं काय नाही, होणार पण नाही.
आता हिला प्रॅक्टिसही चालू आहे, तो पूर्ण प्रॅक्टिस घेतो, पंधरा दिवस झाला. ते पण आता म्हणजे आम्हाला श्वान नाही पळवायला, म्हणलं असू दे पळते एक जण आपलं प्रॅक्टिस देऊन बघूया. तर तिला आम्ही फेरं बिरं टाकलं तर प- जी पहिलं स्पीड लावते, पहिल्या ज्या सेकंदात देते त्याच सेकंदात आत्ता पण येते.
बघूया. सेकंदात घ्यायला लागेल.
आणि फिनिश जशी पहिले मारते तशीच आज पण तिनं फिनिश मारली आहे.
सेकंदात येते एक मी दोन तीन वेळा ऐकलं. तुम्ही काय म्हणजे सेकंदावर ट्रॅक देऊन बघताय का अंदाज?
हां, सेकंदावर ट्रॅक नाही जी आत्ता म्हणजे तिला आम्ही आत्ता एक पंधरा दिवस झाला एक फेरा टाकलेला आणि आत्ता फेरा टाकला जी आम्ही लायमध्ये किती सेकंद देते, बऱ्याच वेळ लायला चांगली पळी आहे, लायमध्ये किती सेकंद देते तसंच आम्ही घरी बघितलं.
हम्म. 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 हां, म्हणजे तुम्ही त्यानुसार अंदाज बांधताय फिमेलचा.
हां, अंदाज बांधतोय आपण.
म्हणजे एकशे वीस मीटरचा ट्रॅक फिमेल किती सेकंदात एक पूर्ण करते की ज्याला नंबर करत होती फिमेल, त्यावरून थोडाफार तुम्ही अंदाज बांधताय.
हां, हो हो, अंदाज अभ्यास अभ्यास म्हणावं लागेल.
म्हणजे तुमचा एक अभ्यास आहे ह्यो. अभ्यास आहे. हं, बरोबर. तर दादा, आपण चॅनल चालू करून दोन वर्ष झाले. बऱ्यापैकी परफॉर्मन्स चॅनलचा माझ्या मते बरा आहे. माझा परफॉर्मन्स जरा ढळत जरी असला तरी कंटिन्यू व्हिडिओ मी टाकत नाही आपल्या चॅनलवर.
बरं.
कधी दोन महिने, तीन महिने, मागं तर सहा महिन्याचा पण गॅप पडला होता. पण प्रतिसाद चांगला आहे बऱ्याच लोकांना. तर आपल्या चॅनलबद्दल नेमकं तुमचं मत काय?
आहे आपलं चॅनलचं म्हणजे चॅनल चालावा आणि अशा जर मुलाखती घेतल्या तर जरा दुसऱ्या गोष्टी म्हणजे समजतील लोकांना, नवीन पोरांना म्हणा किंवा काय जण अजून दोन दोन वर्ष जा, काय काय जणांना श्वान दोन दोन तीन तीन वर्ष श्वान पाळेत पण अनुभव मात्र कसलाच नाही.
नाही.
की बाबा ह्या मुलाखतीतनं आणि मुलाखतीतनं म्हणलं तर तुमचा चॅनल त्यामार्फत सर्व सर्वांपर्यंत पोचतंय की नवीन पिढीपर्यंत की बाबा ह्यांचा अनुभव आज महाराष्ट्र चॅम्पियन पाहुणेबाईची मुलाखत, मग त्याने त्यांचा अनुभव सांगितला. म्हणजे अशा अनेक मुलाखती आपल्या चॅनलला झालेल्या आहेत.
बरोबर.
तुमच्या भागात म्हणलं तर स्वीट आर्ट हे त्या माझ्या चांगल्या पळाल्या आहेत, त्यांच्या मुलाखती झालेल्या आहेत. त्यांचा अनुभव मांडला की ती पोरं बराबर तीच करणार, लय काय शहाणपणा ती करणार नाही, ती तेवढंच करणार.
बरोबर आहे. ओके, चालतंय. आज आपण चोराडेमध्ये आलो, ज्या गावात महा महाराष्ट्राची श्वानशर्यतीची जिथे सुरुवात झाली त्या गावात आपण आलो. ज्या गावचं नाव ज्या फिमेलला आता मोठे केले ती पाहुणीबाई महाराष्ट्र चॅम्पियन, हिला आपण भेटलो. तिच्या परफॉर्मन्स मागं तुमची मेहनत कशी होती हे पण आपण आपल्या चॅनलतून सर्वांना आपण अनुभव दिलेला आहे. या सर्व आपल्या आजच्या चर्चासत्राबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
तिला पण घे.